आज आपण एक नवीन सब्जेक्ट ज्याचं डिस्कशन करणार आहोत. पर्टिक्युलरली आपण बघतो, जे स्टुडंट असतात सायन्स स्ट्रीममधले, तर त्यांना सायन्स आणि मॅथ हे दोन्ही सब्जेक्ट शिकावं लागतात. पण बेसिक डिफरन्स काय आहे ह्या दोन सब्जेक्टमध्ये, तो बऱ्याच जणांना माहीत नसतो. ॲक्च्युली मॅथ काय आहे आणि सायन्स काय आहे, तर त्यातला मेन डिफरन्स जो आहे मॅथ आणि सायन्समधला, तो असा आहे की मॅथ्समध्ये जे काही कन्सेप्ट वापरले जातात किंवा जे फॉर्म्युले आहेत किंवा जे डेरिवेशन आहेत, जे रिझल्ट आपण प्रूव्ह करतो, त्याचा बेस आहे लॉजिकल थिंकिंग. लॉजिकल थिंकिंग काय असते? तर ऑलरेडी जे एक्झिस्ट असणारे थेरम आहेत, जे रिझल्ट आहेत, त्याला कंबाईन करून नवीन रिझल्ट तयार केला जातो. त्याला आपण लॉजिकल थिंकिंग म्हणतो. मराठीमध्ये त्याला तर्क म्हणतात. परंतु सायन्समध्ये काय आहे, तर सायन्स अप्रोच हा प्रॅक्टिकल असतो. एखादी गोष्ट आहे किंवा नाही, ती सत्य आहे का नाही किंवा नाही, हे आपण कशाच्या आधारे ठरवतो? तर प्रॅक्टिकलच्या आधारे, प्रयोगाच्या आधारे. एक्सपेरिमेंट करून वेगवेगळे त्याच्यातनं निष्कर्ष काढले जातात, त्याच्यातनं वेगवेगळ्या रिडिंग्स घेतल्या जातात आणि त्या रिडिंगवरनं आपण काय करतो? कन्क्लुजन काढतो. मे बी त्याच्यामध्ये एरर असू शकतात. काही दिवसानंतर, काही काळांतरानंतर ते चुकीचं पण ठरू शकतं आहे. दुसरं कोणतरी येऊन नवीन त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड करू शकतं. त्यामुळे त्याला काही लिमिटेशन आहेत. परंतु मॅथमध्ये असं नाही होत. मॅथमध्ये एखादा रिझल्ट डिराईव्ह केला, आता आपण असं कधीच नाही ऐकत की पायथागोरसचा थेरम प्रूव्ह झालेला आहे, खूप वर्षापूर्वी पायथागोरसनं ते समजा डिराईव्ह केलं आहे, पण आता कुठला तरी एखादा सायंटिस्ट आला आणि त्यांनी सांगितलं की हे थेरम चुकीचं आहे, हे सत्य नाही. असं कधी नाही होत मॅथमध्ये. सायन्समध्ये ते पॉसिबल आहे. एखादा सायंटिस्ट असतो, जुना एखादा शोध लागलेला असतो, काही काळानंतर तो त्याला चुकीचं ठरवतो आणि मग त्याला मान्यता पण मिळते. पण मॅथमध्ये असं नाही होत. मॅथमध्ये जे पहिलेचं आहे ते तर ट्रू आहेच. याचा अर्थ असा नाही की मॅथमध्ये नवीन काही तयार होत नाही. नवीन शोध लागतात, परंतु पहिल्याची चूक नसतात आणि काळाप्रमाणे बदलत नाही मॅथ. सायन्समध्ये बऱ्याच गोष्टी डेव्हलप होतात. पूर्वी जे होतं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी निघतं आहे. जसं की आता आपण बघतो, पहिलं कम्प्युटर केवढे होते, टी व्ही केवढे होते, त्याचं स्वरूप वरच्यावर छोटं होत गेलं. तसं मॅथमध्ये जे पूर्व पूर्वीपासून चालत आलेले कन्सेप्ट आहेत ते तसेच आहेत, त्या बदलल्या नाहीत. नवीन त्याच्यामध्ये शोध लागले. म्हणजे हा त्यातला एक बेसिक फरक आहे. म्हणून कधी पण नेहमी असं म्हटलं जातं की मॅथमॅटिक्स जे आहे ते मॅथ्सला आपण काय म्हणतो, तर सगळे जे सायन्स आहेत त्याची भाषा मॅथ्स आहे, म्हणजे ऑल सायन्सेस. मॅथमध्ये म्हणजे सायन्समध्ये लँग्वेज कुठली वापरली जाते, तर मॅथचीच. सायन्सचे जे डेरिवेशन आहेत ते प्रूव्ह करण्यासाठी मॅथची लँग्वेज वापरली जाते. म्हणजे मॅथ ज्याला आपण म्हणतो ना, सगळ्या सब्जेक्टचं किंग आहे. आणि सायन्समध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स कशाला आहे, तर ते मॅथला आहे. त्याच्यामुळं मॅथचा इम्पॉर्टन्स खूप आहे. म्हणून मग जेव्हा मुलं स्टडी करतात त्यावेळेला ह्या दोन्ही अँगलचा विचार केला पाहिजे की प्रॅक्टिकल अप्रोच काय असतो आणि लॉजिकल थिंकिंग काय असते. या दोन्हीचा विचार करून आपण त्याच्यावरती थिंकिंग केलं पाहिजे, स्टडी केलं पाहिजे. म्हणजे मग मॅथ पण अवघड जाणार नाही आणि मग त्या सायन्समध्ये त्या मॅथचं ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं ते पण विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे लक्षात येऊ शकतं.